तर नमस्कार मित्रांनो, दिवसा देखील सिंचन करता यावे शेतकऱ्याला, त्यासाठी महाराष्ट्र शासनाअंतर्गत राबवलेली स्कीम म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. या योजनेअंतर्गत आतापर्यंत जवळपास भरपूर सारे अर्ज हे भरण्यात आले आणि आतापर्यंत जवळपास एक लाख ऐंशी हजाराहून जास्त पंप हे इन्स्टॉल करण्यात आले. मागील आठ महिन्याच्या कालावधीमध्ये जवळपास एक लाख ऐंशी हजाराहून अधिक पंप हे इन्स्टॉल करण्यात आलेले आहेत आणि नुसतं डिसेंबर महिन्यामध्ये जवळपास एकवीस हजार प्लस पंप हे इन्स्टॉल करण्यात आलेले आहेत. म्हणजे दिवसाला आठशे चव्वेचाळीस पंप हे या ठिकाणी इन्स्टॉल करण्यात आलेले आहेत. तर एवढ्या गतीने किंवा एवढ्या वेगाने हे पंप बसवण्याची प्रक्रिया देखील महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना हे सोलर पंप भेटलेले आहेत, ते दिवसा देखील सिंचन करू शकतात. परंतु काही ठिकाणी भरपूर सारं क्षेत्र असल्यामुळे दिवसा सिंचन करणं किंवा दिवसात अख्खं सिंचन करणं हे शक्य होत नाही आहे. कारण भरपूर साऱ्या ठिकाणी ऊस वगैरे असतात किंवा भरपूर ठिकाणी जास्त पीक असल्यामुळे किंवा जास्त एकर किंवा जास्त रान असल्यामुळे त्या ठिकाणी सिंचन करणं शक्य होत नाही. दिवसा ते सोलर जवळपास आठ ते दहा घंटे चालू शकतं. परंतु काही शेतकऱ्यांच्या कमेंट आलते की सर, रात्री जर आम्हाला सोलर किंवा सिंचन करायचं असेल तर आम्ही काय करू शकतो? सोलरवर रात्री तर आम्ही करू शकत नाही, कारण रात्री ऊन नसतं, त्यामुळे आम्ही या ठिकाणी करू शकत नाही. मग रात्री कसं सिंचन करायचं याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघूयात की तुम्ही रात्री देखील सिंचन हे करू शकता, म्हणजे दिवसभर सुद्धा तुम्ही सिंचन करू शकता सोलर मार्फत आणि तुम्ही रात्री देखील सिंचन हे करू शकता. तर त्यासाठी काय प्रोसेस लागणार आहे किंवा काय तुम्हाला करायचं आहे हे पूर्णपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असंच नवीन सोलरचं किंवा शेतीविषयी किंवा काही अपडेट पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण नवीन काहीतरी घेऊन येण्याचा प्रयत्न हे करत असतो. तर सर्वप्रथम तुम्ही सोलर अंतर्गत दिवसा सिंचन करू शकता. तुम्ही दिवसभर जोपर्यंत ऊन आहे तोपर्यंत तुम्ही सिंचन हे करू शकता. परंतु ऊन गेल्यानंतर किंवा सकाळ सकाळ ऊन नसते किंवा संध्याकाळ चार पाचच्या नंतर देखील थोडं ऊन कमी होतं, मग त्यानंतर सिंचन कसं करायचं याविषयी भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या. कारण सोलरला तर तसं काही माहिती आलेलं नाही किंवा तसं काही किट वगैरे नाही की रात्री देखील सिंचन करता येईल. तर त्यासाठी तुमच्याकडे एक पर्याय आहे की तुम्ही जे काही डी सी करंट आहे त्याला ए सी करू शकता. म्हणजे तुम तुम्हाला तुम्ही मोठमोठ्या दुसऱ्या बॅटऱ्या जर टाकल्या एनर्जी साठवून ठेवण्यासाठी तरी देखील तुम्हाला या ठिकाणी ते एनर्जी हे त्या ठिकाणी दिवस दिवसभर साचवली जाईल आणि तुम्ही रात्री देखील सिंचन करू शकता. त्या बॅटऱ्याच्याद्वारे देखील तुम्हाला रात्री सिंचनासाठी पर्याय हा उपलब्ध होऊ शकतो. मग तुम्हाला काय करायचं तर त्या ठिकाणी तुम्हाला मोठ्या बॅटऱ्या लागणार आहेत, जास्त व्होल्टेजच्या बॅटऱ्या लागणार आहेत आणि त्या बॅटऱ्या जोडल्यानंतर तुम्ही त्यावर देखील सिंचन हे करू शकता. तर त्यासाठी कॉस्टली भरपूर जाऊ शकतं, ते खर्च देखील वाढू शकतो. त्यामुळे जर होत असेल तेवढं दिवसा सिंचन करा, रात्री काही करण्याची गरज नाही आहे. जर तुमचं कव्हर होत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरातील दुसरा कोणी शेतकरी असेल, दुसऱ्याच्या नावावर जर जमीन वगैरे असेल तर त्यांच्या नावावर देखील फॉर्म भरू शकता. एका घरात दोन देखील सोलर येऊ शकतात जर तुम्ही ही पद्धत वापरली तर तुमच्या कडे येऊ शकतं. परंतु बॅटऱ्याचे वगैरे जर तसं करायला जाताल तर तो देखील एक पर्याय आहे, परंतु हायली कॉस्टली होतंय ते, त्यामुळे तुम्ही त्या काही राड्यात पडू नका. तुम्ही फक्त त्या ठिकाणी नवीन एक फॉर्म भरा दुसऱ्यांच्या नावावर, तुमच्या नावावर जर भरला असेल तर तुम्ही असा पर्याय देखील या ठिकाणी वापरू शकता. कारण बॅटऱ्या जास्त कॉस्टली जातात आणि जास्त वेळ ते त्यात जाऊ पण शकतो. त्यामुळे तुम्ही नवीन एक सोलर घ्या किंवा साडेसात एच पी टाकलं तर तुम्हाला गरज पडणार नाही. आणि असंच काही सोलरचं अपडेट जर बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नवीन काही घेऊन येण्याचा प्रयत्न हे तुमच्यापर्यंत करत असतो. जर काही प्रॉब्लेम असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याविषयीचा आपण व्हिडिओ बनवू किंवा तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर हे दिलं जाईल. धन्यवाद.